रायगडच्या mangaon तालुक्यात गणपती वीना गौराईचा सणाची अनोखी परंपरा. कोकणात प्रत्येक ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्याची वेगळी प्रथा आणि परंपरा पाहायला मिळते. त्यापैकी वेगळी परंपरा raigad जिल्ह्यातील mangaon येथील मुगावली गावात पाहायला मिळते. येथे कोणत्याही घरात गणपती आणला जात नाही, मात्र गौराईचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुगवली हे स्वयंभू गणपतीचे गाव असून गावातील स्वयंभू गणपती हा आमच्या घरातील गणपती अशी येथील ग्रामस्थांची श्रद्धा आहे. त्यामुळे गावात गणपती आणला जात नाही, मात्र गौराईचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
आमच्याकडे गणपतीचं स्वयंभू मंदिर असल्यामुळे आमच्या पूर्ण गावामध्ये जेवढे पण म्हणजे मस्के आहेत, टेटगुरे आहेत, टेंबे आहेत, पण कोणाकडेच गणपती हा येत नाही. तर आम्ही गौराईचं आगमन खूप उत्साहाने करतो आणि गौराईसाठी आम्ही माहेर वसणी म्हणजे येतातच आमच्या सगळ्या, पण आम्ही विशेष म्हणजे इकडच्या सुना सासरवसणी आमच्या माहेरी जात नाही. पूर्ण 5 दिवस इकडेच आम्ही राहतो. पहिले 2 दिवस मंदिरात जाऊन तिकडे मंदिरात गणपतीचा सण साजरा करायचा, नंतर गौराई आल्या की 1.5 दिवसाची गौराई आम्ही साजरा करतो.